की भाई आमच्यावर जे अन्याय होत आहे, कंत्राटदार एक अन्याय करत आहे, MSEDCL अन्याय करत आहे, इतके वर्ष आम्ही दिलेले. खरीच विचार करा, खरीच विचार केला आजपर्यंत का आम्हाला पगारवाढीची अपेक्षा नाही, आम्हाला चांगला जीवन जगण्याची अपेक्षा नाही, मुलं चांगल्या शिक्षित शाळेत शिकल्या पाहिजे अशी अपेक्षा नाही, चांगला स्वतःच्या पैशाने बांधलेला घर नसावा अपेक्षा आमच्या नाहीच का? आता बोलायचं असं आहे की आता तुमचे आमचे हेवे भाव काही याच्यात हे नाही आहे, पण आज आमच्यावर जे हे आलं आहे, काय पाळी आलेली आहे आपल्यावर की आज आम्ही रस्त्यावर का उतरत आहोत. मी आता तित्रे भाऊसोबत चर्चा तेच करत होतो की ह्या वेळेस अगर आपल्याला काही मिळालं नाही तर मग विचारच करू नका तुम्ही की पुढच्या वेळी आपल्याला काहीतरी मिळेल. कारण आता पूर्ण राज्यामध्ये तुम्ही मानत नसाल की माझ्याकडे 26 ग्रुप आहेत महाराष्ट्रातले, 36 जिल्ह्यापैकी 26 ग्रुप आहेत. त्या ग्रुपमध्ये तुम्ही विचार नाही करू शकत की सगळे एका कोल्हापूर झोनला तर तित्रे भाऊ सांगत आहेत 1100 लोक उतरलेले आहेत आणि 300 पारेषणवाले. आणि विचार करा की 1400 लोक एका झोनमध्ये 1400 लोक काम करत आहेत. याने यांना आमची गरज आहे, आम्हाला पण यांची गरज आहे, पण यांना आमची पण गरज आहे. आज टेक्निशियन कुठं ना कुठं भरकटत आहे. भरकटत म्हणजे कसं की त्यांना बंद करा म्हटलं ना तर ते बंद करत नाही. आज इथून जातील ना तर संध्याकाळी बरोबर ते लाईनमॅन सोबत मिळून आपला काम चालू करून घेतील. माझा तुम्हाला विनंती आहे की तुम्ही काम बंद तर जो अबसेंटी आहे, कारण अबसेंटी तुमच्या त्या प्रेझेंटीमध्ये लागेल ना तर ते प्रशासनापर्यंत पोहोचेल की गोंदिया जिल्ह्यामध्ये पूर्ण ऑपरेटर आणि पूर्ण टेक्निशियन हे लोक बंद होते. उद्या चालून अगर कधी प्रॉब्लेम आला, कारण भरती घेणं आता शक्य नाही यांचा, कारण आचारसंहिता लागलेली आहे, लागणारच आहे, तर भरती घेणं शक्य नाही. तर आता तरी हे कंत्राटी कामगार इतके मोठ्या मापमध्ये कोणालाही आणू शकत नाही, कोणताही कॉन्ट्रॅक्टर इतक्या लवकर जमवू शकत नाही. आणि जमवलंही असेल तरी तुम्हाला असं वाटते ना की आम्ही खूप काही करू शकतो. इथं परमानंट लोकही बसलेले आहेत, पण आम्ही खूप काही करू शकतो, आम्हाला सगळं माहित आहे. सबस्टेशनमध्ये कमी काय जास्त करू शकतो ते तुम्हालाही माहित आहे, मलाही माहित आहे. टेक्निकल फील्डमध्ये आपण लाईनमध्ये काय करू शकतो तेही तुम्हालाही माहित आहे आणि आम्हालाही माहित आहे. आम्ही काहीतरी असे करू शकतो की जे परमानंट लाईनमॅन नाही मालूम चालू शकणार नाही की कुठं फॉल्ट आहे म्हणून. पण रोज अगर आपण परेशानी करण्याची मानसिकता अगर ठेवली आणि आम्ही आमच्या जिद्दीवर उतरलं तर खरीच आम्ही आपल्या मागण्या पूर्ण करू शकतो. बस ह्या वेळेस आमची अपेक्षा अशीच आहे की जे कृती समिती 30 संघटना आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे इथं 27 लोकांची संघटना आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे 30 लोकांची झालेली आहे आणि 33च्या वर जात आहे. ज्या दिवशी परमानंट ऑपरेटर म्हणा किंवा टेक्निशियन म्हणा, ह्या लोकांनी विचार खरीच केलं की कंत्राटी कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे आणि यांच्यासाठी आपण एक दिवस का 2 दिवस बंद करू. आणि ज्या नियमामध्ये सुप्रीम कोर्ट म्हणत आहे की 96 मध्ये की भाई यांना NMR पद्धतीच्या मार्फत घेता येत नाही, तेच फक्त एक घराणा म्हणत आहे MSEB, नाहीतर आपल्याला कोणताही रानडे समिती मागे 2006 2011 मध्ये रानडे समिती बनली होती, भाटिया समिती बनली होती. त्या आधारावर अगर त्याच वेळेवर यांची मानसिकता असली असती तर खरीच आपण आज तरी आपल्याला परमनंट होण्याकरिता कोणीही थांबवू शकलेलं नसते. पण जे सरकार, कोणती सरकार असो, मग ते काँग्रेसची असो, बीजेपीची असो, कोणीची असो, या संयुक्त सरकार असो, कोणाचीही मानसिकता नाही की आपल्याला न्याय मिळवून देण्याकरिता. अहो, एक आमदार सुद्धा असं नाही की आपल्यासाठी चिकाटीने जाऊन त्यांना संविधानामध्ये संसदमध्ये जाऊन बसेल या तिथे चर्चा तरी करेल की कंत्राटी कामगारांना न्याय मिळवण्याकरिता आपण यांच्यासाठी लढणार. कोणी संसदमध्ये पण नाही ना विधानसभामध्ये पण नाही. तरी मानसिकता अशी आहे की आपले हेवे दावे घराला साईडला सोडून सगळ्या आता जे 28 आणि 29 तारखेपर्यंत जे आपला 2 दिवस आंदोलन आहे, आम्ही प्रयत्नशील आहोत की NOC मिळालं पाहिजे. आता आमचा निर्णय झाला, मी तित्रेला सांगितलं आहे ना, चौधरी सरांनाही सांगितलं आहे की आज अगर आपल्याला NOC मिळाली नाही तर आपण 3च्या नंतर कलेक्टर ऑफिसला जाण्याची तयारी ठेवत आहोत. तुमची मानसिकता असेल की NOCच्या बगैरही आपण बसण्याची तयारी असेल तर मग कोणीही आपल्याला थांबवू शकणार नाही. माझी मानसिकता आहे, आज आपण इथं बसलेले आहोत, हे सगळं आपण समोर बसले असतो तर काहीतरी आंदोलनाचा वेगळा निष्कर्ष निघत असतो. कारण आंदोलन हा रस्त्यावर बसून केलेला जातो, ना की बंद कमऱ्यामध्ये केलेला जातो. आपल्याकडे दुसरा पर्याय नाही म्हणून आपण इथं बसलेले आहोत. आपण रोडावर बसून अगर लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवू की भाई आमच्यावर जे अन्याय होत आहे, कंत्राटदार एक अन्याय करत आहे, MSEDCL अन्याय करत आहे, इतके वर्ष आम्ही दिलेले आहे, तुम्हीच खरीच विचार करा. अगर खरीच विचार केला ना तुम्ही तर आजपर्यंत का आम्हाला पगारवाढीची अपेक्षा नाही का? आम्हाला चांगला जीवन जगण्याची अपेक्षा नाही का? आमचे मुलं चांगल्या शिक्षित शाळेत शिकल्या पाहिजे अशी अपेक्षा नाही का? आमच्याही चांगला स्वतःच्या पैशाने बांधलेला घर नसावा का? हे अपेक्षा आमच्या नाहीच का? प्रत्येक वेळेस तेच मागण्या. म्हणून मी तर निर्णय केला, कृती समिती बनलेली आहे महाराष्ट्राची, ते कृती समितीमध्ये मी लिहिलेलं आहे की ह्या वेळेस अगर तुमची मागण्या होतही नसतील तरी मी माझी मानसिकता तरी आहे की मी जेव्हापर्यंत न्याय मिळत नाही तेव्हापर्यंत इथं बसणार नाही. माझी मानसिकता आहे. अगर कृती 5 तारखेनंतर बेमुदत अगर मिळाला नाही तर आपण 5 चौधरी सरांसोबत चर्चा करू, अवकर सरांसोबतही चर्चा करू की आपण पुढचा पाऊल जो असेल तो उग्र जो म्हणतो आपण, उग्र आंदोलन कसा करता येईल त्याकरिता आपण निर्णय घेऊ. अगर तुमची मानसिकता असेल, अगर विचार करा, आम्ही कोल्हापूरचा मित्र आहे माझा देसाई म्हणून, त्याच्यासोबत चर्चा झाली, माझ्याकडे त्यांनी एक PDF पाठवलेला आहे. PDFच्या मार्फतमध्ये असं लिहिलेलं आहे की प्रत्येक विधानसभाचा जो आमदार आहे त्या आमदारांना तो PDF म्हणजे आपला अप्लिकेशन द्यायची आहे की भाई तुम्ही आमच्यासाठी लढू शकत नाही तर आमचा जो वोट आहे तो आम्ही तुम्हाला देणार नाही. आमच्या ह्या विधानसभामध्ये आम्ही वोट करणार नाही अशी एक आम्ही बनवलेला आहे, पूर्ण फॉर्मेट बनलेला आहे तो. कोल्हापुराच्या मित्रासोबत चर्चा झाली आहे, सगळी झाली आहे, तुम्हाला मी पाठवेन, तर ठाकूर सरांना देईन आणि चौधरी सरांना देईन, तित्रे साहेबांना पण देऊन देईन मी. ते तुम्ही अगर खरीच निर्णय केला, आपण निर्णय केला तर आज आपण एक आहोत, इथं काम करत एक आहोत, पण परिवार आपला 4 लोकांचा आहे. कोणाकडे एक मुलगा असतील, कोणाकडे 2 मुलं असतील, आणि त्याचा विचार करा की कोणाचा भाऊ अगर त्याच्यामध्ये हस्तगत करत असेल, आई हस्तगत करत असेल, माझ्या मुलाला नोकरी नाही देत आहे, तर मी तुम्हाला विधानसभामध्ये वोट करणार नाही, कारण माझ्या मुलांनी 15 ते 20 वर्ष त्या MSEDC ला दिलेले आहे. माझ्या मुलाला मिळालं काय तर फक्त 16,000 रुपये. त्या 16,000 मध्ये आज तुमचा जीवन व्यापन होत आहे का? तुम्ही खरीच विचार करा. आज महागाई इतकी वाढलेली आहे. तुमचा बिल हे आमच्या इथं परमनंट लोक बसले आहेत, रिटायर झालेले आहेत, हे स्वतः परमनंट राहून यांना बिजलीमध्ये सवलत नाही भेटेल तर मग आम्हाला कसं सवलत भेटणार आहे? आज रोजच्या रोज विजेचे दर वाढत आहेत, सगळं वाढत आहे. कोणत्या हिशोबानं म्हणत आहेत की कंत्राटी कामगारांना आमचा पगार झेपावणार नाही? कसं नाही झेपावणार? तुम्ही प्रत्येक वर्षी भरत्या काढता, प्रत्येक वर्षीमध्ये 3-3 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तुम्ही त्या पोरांना घेताना मग त्याच्या चौथ्या नंतरमध्ये तुम्ही सरळ सेवा भरती ज्या वेळेवर 1980 मध्ये ना 1982 मध्ये भरती NMR पद्धती जे लागू झाली होती, त्याने केलं होतं. वर्ष मला आठवण नाही, पण ते सरांना माहीत असेल, ते सांगतील तुम्हाला पद्धतशीर. पण ज्या त्या वेळेवर जेव्हा करू शकत होते तर ह्या वेळेस करण्यास काय प्रॉब्लेम आहे? जबकि GR आहे की आपण 365 दिवस आपण केलं तर आपल्याला परमानंट करिता आपण केस टाकू शकतो, हे तुम्हालाही माहित आहे, मलाही माहित आहे. पण यांनी जे कॉन्ट्रॅक्टर ठेवलेलं आहे ते कॉन्ट्रॅक्टर जे पुटअप करतात, आपला लेखी पुटअप करतात की भाई जो पण तुमचा देणं घेणं नाही फक्त कॉन्ट्रॅक्टर आहे, तर हा कॉन्ट्रॅक्टरचा जो 23% यांना फायदा भेटत आहे, MSEB 23% वाचत आहे. आपण ऍक्च्युअल मध्ये सगळ्या गोष्टीचा स्टडी करत नाही. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो तर कोणताही मुलगा एक हात वर करणार नाही. आत्ता विचारतो, जेव्हापासून तुम्ही इथं बसलेले आहात, कोणत्या मनात हात ठेवा ना, शपथ कोणाला देत नाही, कारण मी शपथ वपत मानत नाही, शपथ नाही देत. मनावर हात ठेवून खरीच बोला की ज्या वेळेपासून इथं तुम्ही बसले आहात, पाऊण तास झाला जवळजवळ, कोणीतरी विचार केला का? कोणीतरी विचार केला की यार आपण परमनंटसाठी आपल्यासाठी काय काय कृती समिती करत आहे, ह्या कृती समितीच्या नंतर काय होईल, तर होणं होईल की नाही होईल, आणि आपली जे चर्चा आहे की भाई आपली पगार कशी वाढ होऊ शकते, एका तरी पोराने चर्चा केला असेल पाऊण तासामध्ये? मनावर हात ठेवून सांगा, एक तरी पोराने चर्चा केला का? इथं बसल्या तितक्या सगळ्या पोरांनी फक्त चर्चा काय, अबे वो ऐसा, अबे ऐसा, फोटो निकाल रे, सेल्फी निकाल, कोणीतरी चर्चा केली का? हेच सगळ्यात मोठी आपली चूक असते, कारण तुम्ही फक्त कामावर जाता. मी आपल्या बायकोला सांगून ठेवलेलं आहे, तुम्हाला आता खुल्या मंचावर सांगत आहोत, मी माझ्या बायकोला सांगितलं आहे की माझा कधी सबस्टेशनला ड्युटीवर जात्या वेळेवर आणि येत्या वेळेवर आणि सबस्टेशनमध्ये कधी माझा ऍक्सिडेंट झाला तर सर्वात प्रथम डायरेक्ट जाऊन पोलीस स्टेशनमध्ये बसशील आणि तिथे एक FIR करशील. कशाकरिता तेही एक्सप्लेन करून देतो तुम्हाला, कारण सबस्टेशनमध्ये चढण्याचा अधिकार मला नाही, सबस्टेशनमध्ये कोणताही काम करण्याचा मला अधिकार नाही, टेक्निशियनना कोणत्याही पोरांना अधिकार नाही. हे खुल्या मंचावर सांगतो, कारण मला असा काही टॅग लागलेला नाही आहे की मी ह्याच युनियनचा आहे. मी डायरेक्ट म्हणतो, मागं मी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघामध्ये होते, पुण्याच्या सभामध्ये तिथंही म्हणलो होतो, साहेब आम्ही कंत्राटी कामगार कोणाचेही नाही, जो आमचा काम करून देईल, ठामपणे काम करून देईल, त्या युनियनचा माझा टॅग लागून जाईल. मी डायरेक्ट बोलतो, कारण आम्ही बांधील नाही कोणाचे. मी स्वतंत्र युनियन संघटनेचा आहे, तित्रे भाऊ वर्कर फेडरेशन, हा ते कट्टर असतील म्हणणं मान्य आहे, पण मी सध्या कोणत्या युनियनचा, माझ्या युनियनना मी विचारलं नव्हतं. त्या कृती समितीमध्ये सहभाग घेण्याकरिता मी कृती समितीच्या मीटिंगमध्ये जी पहिली मीटिंग झाली नागपूरला 3 तारखेला, त्या मीटिंगमध्ये नचिकेत मोरे साहेब होते, निराज खरात साहेब होते, आणखी खूप सारे लोक, 27 संघटना सगळ्या होत्या. त्या त्या मंचावर जाण्याकरिता मी आपल्या समितीला विचारलं नाही, युनियनला विचारलं नाही, कारण हा लढाई माझी आहे. युनियन तुम्हाला बॅकअप देत आहे, मार्गदर्शन करत आहे, हे तुमचा खूप मोठा फायदा आहे. पण माझा असं म्हणणं आहे की मला माझ्या लढाईकरिता कुणाला विचारायची गरज नाही. मी डायरेक्ट बोलतो, मी डायरेक्ट बोललोय, तुम्ही नाही म्हणाल तरी मी जाणार, आणि तुम्ही म्हणाल की यामध्ये सहभागी व्हायचं नाही पण मी सहभागी होईल. मी एकटा राहील पण चालेल, पण मला काही प्रॉब्लेम नाही. माझी लढाई आहे, 15 वर्ष झाले, 17 वर्ष झाले, किती वर्ष झाले, केस पकले लोकांचे आमच्यासोबत, आमच्यासोबत त्या पोरांचे केस पकले, किती वाट पाहायची आमची. दुसऱ्या कंपनीमध्ये अगर काम करत असतो ना ऑपरेटरला वरची काही इन्कम नाही, कसा पाळत असेल आपल्या घरदार. मग याच्याकरिता आपल्याला खरंच विचार करत आहे की कृती समितीचा निर्णय अगर नाहीच लागला तर मग आपण काय करायचं. मग आपल्याकडे एकच पर्याय आहे की आमदाराला भेटायचं, त्यांना सविस्तर सांगायचं. आम्ही जेव्हा आमदाराला पत्र देवायला जातो ना, तर आमचे अर्बनचे 4-5 पोरं, 2-4 बाहेरचे पोरं, फक्त 8-9 लोक, 10 लोक राहते. मग बाकीच्या पोरांना बोलवत होतं, भाऊ मी कामावर आहो, माझ्याकडे सी मॅडम आली आहे, माझ्याकडे AC साहेब आले आहे, वसुलीचा खूप टाईट आहे. काय आहे लढाई माझी थोडी ना एकट्याची आहे. आम्ही सिनियरिटीमध्ये बसत आहोत, अगर उद्या चालून आमचा झाला तर मग 3-4 वर्षापूर्वी जे पोरं काम करत आहेत मग त्यांना हाकललं जाईल का? त्यांना हाकललं जाईल. मग त्यांनी अपेक्षा करून आज आपले काम करत आहेत ना, मग त्यांच्यासाठी कोण लढणार आहे? तुम्ही सांगा. चला, आज 3 वर्ष 2 वर्ष ज्यांना झाले त्यांना अगर हाकललं, आमचा काही निर्णय निघाला, आम्ही अपेक्षित आहोत ह्या कृती समितीकडून खूप अपेक्षित आहोत. कारण मी मंचावर, नागपूरच्या मंचावर डायरेक्टली बोललो होतो की अगर तुमची कृती समिती आम्हाला न सांगता त्या अधिकाऱ्यांसमक्ष बसली आणि तिथून एक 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 करून पळ काढलं तर मग आम्ही कोणाला बोलू, आम्ही कोणाला प्रश्न करायचा? आमच्याकडून तुम्ही सगळ्या समितीकडून लिहून मागता, पण तुमच्याकडून आम्हाला लिहून मिळाला का की तुम्ही या कृती समितीतून बाहेर पडणार नाही म्हणून? कोणी उत्तर दिलं नाही. प्रश्न विचारा, प्रश्नांची विचारपूस तुमची करणे म्हणजे तुमच्या ज्ञान वाढवणे. तुम्ही येता, बसता, चाय पिता, आंदोलनामध्ये सहभाग होता, झाला संपला, संध्याकाळी घरी झाला. अरे प्रश्न विचारा, तुमच्या जीवनातले 15, 17, 18 वर्ष चालले आहेत. ज्यांची 10, 20, 25 वर्षाची वय असेल त्यांना काही टेन्शन नाही, पण आमची 43 झाली, भाऊची 40च्या वर झाली, मग आमच्यासोबत 45 वर्षाचे पोरं बसलेले आहेत. पोरं म्हणून त्यांना आम्ही 45 वर्षाच्या माणसांना पोरं म्हणून आम्ही, तुम्ही 30 वर्ष 32 वर्ष तुम्ही तर भरतीमध्ये लागू शकता. आमची तर अरे तुम्ही आ म्हणून आम्ही आहोत, तुम्हीच नाही तर आम्ही कसे? तुम्ही साथ द्याल तर आम्ही पुढे जाऊ ना, आणि तुम्हीच उभे राहिले नाही तर आम्ही काय करणार आहोत? मग तुमची साथ ज्या ज्या वेळेवर संघटना तुम्हाला बोलवत असते त्या वेळेवर तुमची साथ संघटनाला पाहिजे, तेव्हाच तर संघटना तुमच्यासाठी उभी राहील, तत्पर राहील, 24 तास 7 दिवस उभी राहील. पण तुमची सवय नाही.
ह्या वेळेस अगर कृती समितीमध्ये कधी काही भेटलं नाही तर मला वाटत नाही की तुम्हाला पुढच्या कोणत्याही वर्षात काही न्याय मिळणार. बस हे जे पगार 300 रुपये 6 महिन्याचे वाढतात ना, त्याच्यामध्ये खुश राहा, त्याच्यामध्ये करायचं असेल करा, नाही तर नाही करा. हे शब्द बोलतोय कारण हे कटू सत्य आहे, हे तुम्ही बदलवू शकत नाही, मी बदलवू शकत नाही. एकटा किंवा हे इतकेच लोक जमले आणि महाराष्ट्र शासनाला हलवलं असं होऊ शकत नाही, हो नाही, नाही पण शक्यही नाही तो. म्हणून ह्या कृती समितीने जे आता ठाम निर्णय घेतला आहे की जेव्हापर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तेव्हापर्यंत हे कृती समिती डिसॉल्व्ह होणार नाही. म्हणून 5 तारखेपासून जो आंदोलन होत आहे त्यामध्ये तुमचा 100% सहभाग राहील. घरी जायचा नाही, इथं बसायचं आहे. हे हो, हे शब्द स्पष्ट असेल तरच कृती समितीमध्ये सहभाग व्हा, अन्यथा मग तुम्ही आपली वाट पहा, आम्ही आपली वाट पुढची करू. पण माझा तर निर्णय ठाम आहे, मी वरतही बोललो, आताही बोलतो ना, पुढेही बोलणार आहोत की जेव्हापर्यंत आपल्याला काही निर्णय भेटत नाही तेव्हापर्यंत उठण्याची मानसिकता माझी नाही. 5 तारखेपासून बेमुदतच छोटू बोरकर इथं बसला राहील. मग कृती समिती आहे नाही आहे ते माहित नाही, ते ऑर्डर देतील की भाई आमचा पगार वाढ झाला. अरे भाई सर सलामत पगड़ी हजार, सर ही नहीं है तो पगड़ी पहनने की जगह ही नहीं बचेगी तो कहाँ पहनोगे. अगर कृति समिति वहां से अगर डिसॉल्व हो गई और अपने को सिर्फ पगार वाढ मिला ना, 60 साल की उम्र तक हमारे को रोजगार पूरा नहीं मिलेगा, एनएमआर पद्धत से लागू नहीं करेंगे, तो हम लोगों की मांग है. अब मेरी तो एक मांग, मैंने 3 तारीख को ये भी बोला था कि एक ही मांग है, एनएमआर पद्धत में लागू कर दो, उसमें क्राइटेरिया बनाओ. मेरे से ज्यादा पढ़े लिखे बहुत सारे विचारवंती लोग बैठे हैं वहां पे, इतने लोग बैठे हो और एनएमआर पद्धत कैसे लागू की जाए, इनको कैसे नियम से लिए जाए, ये एक डिसाइड करो, उसके बाद में फिर आगे बढ़ो. बाकी कोई मांग नहीं मांगना है, एक ही मांगनी लेके चलना है कि एनएमआर पद्धत लागू कर दो, खत्म, उसके ऊपर कुछ नहीं होना है. पहले के जो लाइनमैन बने ना, अभी रिटायर हुए होंगे, उनको कभी पूछ लेना, वो आईटीआई भी नहीं थे, 10वीं भी नहीं थे, अरे 8वीं भी नहीं थे, कहीं तो अनपढ़ थे, कहीं तो चौथी थे. ऐसे लोग उनको टेक्नीशियन में लिए गए. कभी पूछना तुम हिस्ट्री सही किसी को पूछ लेना, गोंदिया में बहुत सारे लोग, मेरे मोहल्ले के 4-10 लोग, उनसे ही मैंने हिस्ट्री जाना और इतने सालों से घूम रहा हूँ, बड़े बड़े वरिष्ठ लोगों के साथ मेरा, वर्कर फेडरेशन के साथ में भी अच्छा साथ मेरे को मिला, काम भी किया, सब चीज का अनुभव लिया मैंने. आज भी चर्चा कभी कोई टेक्निकल विभाग से चर्चा करता है तो वही चर्चा करता है कि भाई इसके बाद अपनी स्टेप क्या रहेगी, ये हमारी सोच रहना चाहिए कि भाई हमने क्या करना चाहिए. आज अगर ओपन में कोई लड़का है तो ओपन का तो 30-32 साल या 35 साल में उसका भी खत्म, वो तो लग ही नहीं सकता. और मैं तो चैलेंज करता हूँ ना, 16,000 रुपए में तुम अपना घर दार चला के दिखाओ ना, 16,000 में अपना घर दार चला के दिखाओ. तो बार बार तो वही तो बोलता हूँ कि तुम लोग जो चर्चा, तुम सिर्फ वो टेक्निकल लड़कों की खासियत, तीसरे भाव सही बोल रहा था कि टेक्निकल लड़कों की एक ही प्रॉब्लम है कि जो काम पे जाने की अगर उसने ठान लिया ना तो यहाँ से जाएगा और शाम को किसी की सर्विस वायर बदली होगी ना तो सर्विस वायर बदली कर देगा.
कर देगा वो, साहब को फोन आएगा, साहब को फोन आएगा, साहब बोलेगा भाव साहब मैं जा रहा हूँ, कर दे रहा हूँ, क्योंकि उसको 200 रुपये मिलना है ना, वहां से 200 रुपये मिलना है। पर वो नहीं सोच रहा कि वो 200 रुपये से मेरा 2 लाख या 20 लाख का खामियाजा मैं भुगतूंगा, वो सोचता ही नहीं ना। उसके लिए उसको सोचना पड़ेगा। आज उसका भविष्य बर्बाद है। आज अगर तुम कहीं प्राइवेट में अगर काम कर रहे रहते ना तो आराम से तुम्हारी 25 से 26 हजार रुपये पगार रहती। मैं छाती ठोक के बोलता हूँ, जयेश रमादे सहयोग वाला खास दोस्त है मेरा, खास दोस्त है। उसको अगर बोलूंगा ना तो मेरे लिए एक जगह रखी है वहां। अगर यहाँ से छोड़ूंगा ना तो 2-3 साल में मेरी वहां 25,000 पगार हो जाएगी। नहीं छोड़ना चाहिए मैंने, क्या करना चाहिए? और मैं वहां जाके फिर नए से क्या चालू करूंगा, उससे अच्छा यही ठीक करूंगा। आज अपन ने खुद ने, मैं तो बोलता हूँ सब लड़कों ने अपने अपने गांव में अपनी अपनी दुकानदारी डाल दो, इसके भरोसे बैठो। तुम्हारा चल रहा है इसलिए तुम्हारे को घर तुम्हारे बाप दादाओं ने बना के दे दिए, तुम्हारे पिताजी कहीं ना कहीं थोड़ा बहुत काम कर ले रहे, तुम्हारे को खेती है इसलिए तुम्हारा चल रहा है। शहर में ऐसे एक दो लड़के हैं जिनको पूछो कि 16,000 में कैसे घर चला रहा है। हमारे पास उदाहरण है ऐसे, जिनका घर बना उसको किराया नहीं देना है, जिनकी खेती है उसको अनाज नहीं लेना है, जिसका बाप है थोड़ा बहुत काम कर ले रहा है उसको सपोर्ट हो जा रहा है। तो बताओ ना शहर में कौन है किसको पूरा था 16,000। इसलिए ये जो बार बार आंदोलन होता है ना, इसमें उसी लिए आना पड़ता है जिसको बोलते हैं ना, वो व्हाट्सएप पे भी भेजा था, ये हक अधिकार के लिए किसी को न्योता नहीं दिया जाता, उसको खुद उसका जमीन जगह रहता है ना, वो खुद आता है। इसलिए मैं बार बार बोलता हूँ कि जब भी यूनियन ने बुलाएंगे तो आना जरूरी है। 10 काम छोड़ के आना पड़ेगा पर आना जरूरी है। नहीं आए तुम्हारा लॉस है, हमारा भी लॉस है, तुम्हारा भी लॉस है, सबका लॉस है। इसलिए ये 28, 29 और 5 तारीख को अभी हमने मैसेज डाले, एक लड़का एनओसी के लिए गया और एनओसी नहीं दे रहे करके अभी हमको मालूम चला। तो मैं आपसे पदाधिकारी लोगों से विनती करूंगा कि अभी जाके कलेक्टर साहब से मिल के, या अभी कलेक्टर साहब छुट्टी पे गए बोले, पर डीवाई कलेक्टर साहब से मिलने चलेंगे, 4-5 पदाधिकारी चलेंगे और उनसे अपन बात, क्योंकि पूरे महाराष्ट्र राज्यव्यापी आंदोलन ही नहीं है, जिले लेवल का आंदोलन ही नहीं है, राज्यव्यापी आंदोलन है। एनओसी अगर नहीं मिलेगी तो हम बैठ नहीं पाएंगे। और अगर वो इलेक्शन का तकाजा लगा रहे हैं तो इलेक्शन तो पूरे महाराष्ट्र में, पूरे देश में इलेक्शन होने वाला है, तो हम अपने अधिकार मांगेंगे किसको? हम अपना अधिकार यहाँ बंद कमरे में अपना अधिकार मांगेंगे, कोई देखेगा ही नहीं हमारे को। अभी क्या हो रहा है, 10 लोग पूछेंगे तो सही क्या हो रहा है करके बाहर बैठेंगे तो ये जिद करना पड़ेगा हमारे को, जिद होना, अपने मन में जिद लाना पड़ेगा। जब तक अपने मन में तुमने जिद नहीं लाया ना, कुछ नहीं कर पाओगे। मेरे में भी बहुत जिद है, पर मैं तुम्हारे बगैर मैं भी कुछ नहीं, मेरे बगैर ऐसा नहीं कि तुम लोग कुछ नहीं, तुम बहुत हो। जब एक मुट्ठी बन जाएंगी तो आज इतना बड़ा पूरा हॉल भर गया, नहीं तो ये भी हॉल सिर्फ ऑपरेटरों से रहता था, अपन ही टेक्नीशियन लड़के सिर्फ टेक्नीशियन रहते थे। तो ये जो बिखरे हुए है ना, तो ये बिखरे को एक करने के लिए हमको एक रहना पड़ेगा। यूनियन हो सकती है, विचारधारा अलग रह सकती है, पर जब मतलब एक ही रहा ना तो सबको एक होना पड़ेगा। आज मतलब सबका है, एक का नहीं है, सबका है। यहाँ जितना भी लड़का है, भला ही 6 महीने पहले लगा होगा, तो उसकी भी वही लड़ाई है, हमारी जो लड़ाई है उसकी भी वही लड़ाई है। आज हम आप जब भी मेरे मैं जब वो मेरा एक रिलीवर था, पटले करके लड़का है, आउटसोर्सिंग में था, भाऊ बोले तुम्हारी उम्र कितनी है? तो बोला 43। भाऊ बोले मैं तो तुम्हारे को 37 साल का समझ रहा था। तो बोले तुम्हारे को साला अगर नौकरी भी दे दी तो कितने साल करोगे? बोले वो करती नहीं है बातें. हमारे अंडर में ऑपरेशन किया हुआ लड़का अगर हमारे सामने परमानेंट हुआ तो हमारे को कैसे लगता हो? 96 में मेरी 10वीं है, 96 में पैदा हुआ लड़का एमएससीबी में लग गया, मेरे को कैसे लग रहा होगा? हमारी आमदार नहीं होती है. ऐसे तो कभी कभी लगता है कि आमदार को जाके दो झापड़ मारो कि तू साला हमारी बात ही नहीं रखता, तेरे को आमदार चुनने का. भला ही मैंने वोट नहीं दिया, मटंगी की चोट पे बोल रहा हूँ, वोट नहीं दिया, पर विधानसभा का प्रतिनिधि करने वाला व्यक्ति तो है, तू बोल सकता है ना. तो उसके लिए मेरे को तितरे का भी साथ लगेगा, तुम्हारा भी साथ लगेगा, सब लोगों का भी साथ लगेगा, तभी तो मांगे पूरी होगी ना. मांग ऐसी थोड़ी ना कि भैया बैठ गए एक दिन दो दिन के लिए और मांग पूरी हो गई, ये तो फिर बाहर कोई आंगनबाड़ी सेविका वाले, बराबर है, बैठे थे वो, हम गए थे तो बैठे थे बाजू में, रोज सवेरे आते थे 10 बजे, अपना बराबर टाइमिंग उनका, और हम लोग 11 बजे आ रहे, 12 बजे आ रहे, गांव के बाहर से आ रहे, तो खाना खा के आ रहे. और वो लेडीज लोग हैं, हमसे ज्यादा तो उनको परेशानी है, बाल बच्चे का करो, अपनी तैयारी करो, नवरे का करो, सब कुछ करना पड़ता है. फिर हम लोग, हम कहाँ हैं, हमको पूछना पड़ेगा हम कहाँ हैं. हम अगर अपने आप को नहीं पहचान पाए तो कभी कुछ नहीं. भला ये मत सोचो कि भाई गोंदिया जिले से अकेले से कुछ नहीं होएगा, ये मत सोचो. बस ये सोचना है कि 28, 29 और 5 तारीख से पूरा काम पर तुमको जाना है जाओ, और मंडल के तुम्हारे को अपसेंटी दिखाओ. वो बाद में हमारे लोग चर्चा होगी कि क्या होना है क्या नहीं. बस इतनी ही बातें बोलूंगा, मेरे को बोलने का मौका दिए, धन्यवाद. और आगे भी ये कृति समिति बने रहेगी. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद.